नमस्कार आणि तुमचे आमच्या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता दिवाळीचा सर्वात पवित्र आणि धनसमृद्धी देणारा सण धनत्रयोदशी अगदी जवळ आला आहे. हा तो दिवस आहे ज्या दिवशी धन्वंतरी देव आणि धनसंपत्तीची देवी माता लक्ष्मी सागरातून प्रकट झाल्या होत्या, त्यामुळे या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. पण तुम्हाला माहीत आहे का, या दिवसाची संध्याकाळ ही साक्षात देवांनी आपल्या भक्तांना दिलेली एक सुवर्ण संधी असते. धार्मिक ग्रंथांनुसार जर आपण धनत्रयोदशीच्या संध्याकाळी एक छोटा पण अत्यंत प्रभावी उपाय केला तर आपल्या कुटुंबावर आलेले कितीही मोठे संकट आणि वाईट नजर त्वरित दूर होते. आज मी तुम्हाला याच अत्यंत गुप्त आणि प्रभावी उपायाबद्दल सांगणार आहे, जो तुमच्या कुटुंबाची प्रगती थांबवणाऱ्या प्रत्येक अडथळ्याला दूर करेल. तुम्हाला फक्त पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. मित्रांनो, हा उपाय पूर्ण श्रद्धेने केल्यास तुमच्या घराची नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येईल. मुलांची शिक्षणात आणि करिअरमध्ये मोठी प्रगती होईल आणि पतीला कामात प्रचंड यश आणि धनप्राप्ती होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ती वस्तू अत्यंत महत्त्वाची आहे. चला तर मग सुरू करूया. पिंपळाचे झाड हे केवळ एक झाड नसून ते साक्षात देवतांचे निवासस्थान आहे. पिंपळाच्या मुळात ब्रह्मदेव, खोडात भगवान विष्णू आणि शेंड्यावर महादेव यांचा वास असतो. पिंपळाची पूजा म्हणजे त्रिमूर्तीची पूजा आणि धनत्रयोदशीच्या संध्याकाळी याला केलेली कोणतीही भेट ती हजार पटीने अधिक शुभ फल देते. आता पाहूया ती एक पवित्र वस्तू ज्या तुम्हाला आज संध्याकाळी पिंपळाला अर्पण करायची आहे. पूजा करण्याची वेळ. संध्याकाळची पूजा साधारणपणे संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेत करणे सर्वोत्तम आहे. स्वच्छ वस्त्रे परिधान करून शांत मनाने पिंपळाच्या झाडाजवळ जा, दिवा लावा. तुपाचा दिवा प्रज्वलित करून झाडाजवळ सुरक्षितपणे ठेवा. लक्षात ठेवा, पिंपळाच्या झाडाखाली कधीही चेहरा करून दिवा ठेवू नये. आपली पाठ झाडाकडे असावी. गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा हे का सर्वात महत्त्वाचे आहे. अंधारावर विजय. दिवाळी आणि विशेषतः धनत्रयोदशी ही तमसो मा ज्योतिर्गमय ती या तत्त्वज्ञानावर आधारित आहे. पिंपळाखाली दिवा लावल्याने कुटुंबातील अज्ञान, दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. लक्ष्मीचे आमंत्रण. धार्मिक मान्यतेनुसार माता लक्ष्मीला प्रकाश आणि शुद्धता खूप प्रिय आहे.
धनत्रयोदशीच्या दिवशी पिंपळाखाली तुपाचा दिवा लावल्यास लक्ष्मी माता त्वरित त्या घराकडे आकर्षित होते आणि कुटुंबावर कायम स्थिर राहते. संरक्षक कवच. पिंपळाच्या झाडात त्रिमूर्तीचा ब्रह्मा, विष्णू, महेश वास असतो. दिवा लावून प्रार्थना केल्यास तुमच्या कुटुंबाभोवती एक दिव्य संरक्षक कवच तयार होते, ज्यामुळे मोठे संकट किंवा वाईट नजर तुमच्या घरापर्यंत पोहोचत नाही. दिवा कसा अर्पण करावा? वेळ धनत्रयोदशीच्या संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेत सूर्यास्तानंतर. प्रार्थना. दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय भगवान विष्णूसाठी किंवा ओम श्री ह्री क्ली महालक्ष्म्यै नमः देवी लक्ष्मीसाठी या मंत्राचा उच्चार करा. संकल्प. दिवा लावताना मनात संकल्प करा की हे माता लक्ष्मी, हा दिवा माझ्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि संरक्षणासाठी आहे. कृपा करून आमच्यावर तुमची अखंड कृपा असू द्या. परिक्रमा. दिवा अर्पण केल्यानंतर अकरा अकरा वेळा पिंपळाच्या झाडाची परिक्रमा करा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही धनत्रयोदशीच्या संध्याकाळी साक्षात त्रिमूर्तीचा वास असलेल्या पिंपळाला ही एक पवित्र वस्तू अर्पण करता, तेव्हा तुम्ही केवळ पूजा करत नाही, तर तुम्ही तुमच्या कुटुंबाभोवती एक संरक्षक कवच तयार करत असता. या उपायाने तुमच्या घरात सुखसमृद्धी, पतीला व्यवसाय नोकरीत प्रचंड प्रगती आणि तुमच्या मुलांच्या बुद्धीला एक नवी दिशा नक्की मिळेल. हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा आणि याचा अनुभव काय आला हे मला कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला धनत्रयोदशीच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.